नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या भावात आली आहे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या भावात आली आहे प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या भावात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. या प्रचंड तेजीचं कारण व या प्रचंड तेजीचा परिणाम जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या भावात आली आहे प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे तुरीच्या भावात आली प्रचंड तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची भाव पातळी काय आहे, देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि भविष्यात या सर्वांचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या भावावरती कसा होणार, चला जाणून घेऊयात. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की यावर्षी तुरीचं उत्पादन प्रचंड घटलंय, त्यामुळे आवक सुद्धा कमी आहे. परंतु सरकार शर्थीचे प्रयत्न करून तुरीचे भाव नियंत्रणात ठेवत आहे. पण सध्याच्या कंडिशनला तुरीची आवक बाजारामध्ये एवढी कमी झाली आहे की मागणीपेक्षा पुरवठा निम्म्याहूनही खाली आला आहे आणि यामुळे तुरीच्या भावामध्ये पुन्हा एकदा सुधारणा दिसत आहे. या सुधारणेमध्ये आपण बघू शकतात की महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये तुरीच्या बाजार भावाने आता 10,000 रुपयाचा रेट जो आहे तो क्रॉस केलाय.
जाणकारांच्या मते मागणी आणि पुरवठ्यामध्ये ही तफावत कायम राहण्याची शक्यता असून आपल्याला तुरीचा बाजारभाव निवडणुका संपल्यानंतर 12,000 रुपये प्रति क्विंटल पार जाताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये तुरीची विक्री कधी करावी या प्रश्नाचं उत्तर आहे की इथून पुढे आपण 10,000 10,500च्या भावावर 30 ते 40% तूर विकावी, बाकी 60% तूर आपण येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरावी व तिथं तेजीमध्ये प्रत्येक आपण टप्प्याटप्प्यानं जर तुरीची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.